संत रविदास महाराज मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं संत रविदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ आणि संत रविदास विश्व महापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने संत रविदास महाराज मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं संत रविदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. चार हुतात्मा पुतळा चौक इथं आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार विजयकुमार देशमुख हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार दिलीप माने, अश्विनी सहकारी रुग्णालयाचे चेअरमन बिपिनभाई पटेल, भारत दूरसंचारचे महाव्यवस्थापक श्रीकांत मगरुमखाने, GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, DK ग्रुपचे संस्थापक दशरथ कसबे, बॉबी ग्रुपचे संस्थापक अजित गायकवाड, माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, संगीता जाधव, विद्यापीठाचे निबंधक मलिक रोकडे, निवृत्त पोलीस निरीक्षक विठ्ठल अंगुले, फौजदार चावडी ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मोरे, जनता सहकारी बँकेचे माजी संचालक संजय चाबुकस्वार, प्रल्हाद कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, ज्येष्ठ समाजसेवक अशोक लामतुरे यांनी आपले विचार मांडले. सूत्रसंचालन परशुराम मगरुमखाने यांनी तर आभार संजय शिंदे यांनी मांडले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मधुकर गवळी, मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष अप्पाशा सनके, शावरप्पा वाघमारे, राम कबाडे, गणेश तूपसमुद्रे, इस्माईल भनसुरे, कविता कोडवान, भाग्यश्री शिंदे, वनिता काशीद, आशा सातपुते, शोभा धुळेराव आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला प्रशांत कांबळे, बाळासाहेब अळसंदे, प्रदीप लामतुरे, तानाजी जाधव, सचिन कांबळे, विजयेंद्र शिर्के, अशोक सुरवसे, भीमराव वाघमारे, कृष्णा काळे, पंकज लामतुरे, तुकाराम चाबुकस्वार, किरण भनकुरे, राजू कर्दम, छायप्पा चव्हाण, बापूसाहेब अडसूळ, अलका गवळी, विद्या हराळे, अनुराधा थोरात, डॉक्टर अनिल शिंदे, जीवन शिंदे, लक्ष्मण चाबुकस्वार, इरेश मगरुमखाने, अरुण शिंदे, सुदाम गवळी यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.